हे बघा, पोरांनी जांभळं घेऊनच आली. कुठून आणल्या तर काय माहिती. ही काय, हे बघा किती घेऊन आल्या जांभळं. हे बघा, हे बघा, हे का अख्खी पिशवी अर्धी घेऊन आल्या जांभळाची.
हाय हा का हा का असे दिसते का?
हे काय, आणि मला मला लय आवडते तर जांभळं, लय म्हणजे लय आवडतात. मी आहे ना पुण्यामध्ये विकत म्हणलं तरी घेऊन खाते.
हा बघा.
ही काय, हे बघा, ही गावरान जांभळं नाहीत बरं का, ही बाटली जांभळी आहेत मोठी मोठी. गावरान आहेत पण चांगली गोड आहेत आणि झाडाची तोडून आणली आहेत, खाली पडलेली नाही आणली. हाय ना बाळा शिवम?
हा. हे अर्धे अर्धे कोण खाते?
ही काय शौर्य आणि आर्या आपली ह्यांच्या पाठीमागे, ह्यांना सगळं माहिती आहे, कुठं लय जांभळं आहेत, कुठं काय आहे, हे सगळं ह्यांना माहिती आहे. ह्याला महत्वाचं, ह्याला ह्यो झाडावर चढवतो लय माकडासारखा तरतारा शेंड्यात. हा ना, ह्याला सगळं माहिती आहे. मग हे बरोबर शोध लावला ह्याने जांभळाचा आणि घेऊनच आला जांभळे. हे काय आम्ही सगळे बसलो मग खायला जांभळे. हे काय इकडे इकडे अश्विनी पण आहे, <laughs> इकडे अश्विनी, अश्विनी म्हणजे माझी बहिणी आहे बरं काही.
या जांभळं खायला.
इकडे चिंगूताई पण बसली या. आता एवढ्यात जागा नाही ना.
हाय म्हणते.
हा म्हणले म्हणले की मग तिचा एक सेपरेट व्हिडिओ काढलाय मी.
हम्म.
हा लग्नाचं पण तिच्या सांगितलं.
अरे वा.
मग मग.
होय.